Pune येथे ईस्ट कोर्ट हॉल फिनिक्स मॉलजवळ विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले. पुण्यामध्ये ईस्ट कोर्ट फिनिक्स मॉल येथे Sai social and sports foundation आणि All India Women Rights Association यांच्यातर्फे रक्षाबंधन तसेच बहुउद्देशीय अशा कार्यक्रमांमार्फत गोरगरिबांच्या उपचारासाठी मेडिप्लस मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल गरिबांसाठी मोफत इलाज करत असतात. त्यासाठी या हॉस्पिटलला 51,000 रुपयांचा धनादेश चेक स्वरूपात डॉक्टर मंगेश शेंकार यांना देण्यात आला. अशा कार्यक्रमाचे औचित्य साधत India Book of World Record 2024 क्रीडा, धार्मिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, आरोग्यविषयक अशा सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल भोसरी गावचे सुपुत्र काळुराम लांडगे यांना सन्मानचिन्ह, प्रशस्तीपत्र आणि मेडल असा हा पुरस्कार प्रमुख पाहुणे स्पोर्ट्स ऑर्गनायझर मदन कोठुळे, VNWCचे ग्रुपचे अध्यक्ष बॉबी कारनानी, सन्मित्र बँकेचे chairman Yogesh Gondhale, Assistant Commissioner of Police Sunil Hirurkar, Colonel Mahadev Ghuge, ICICI बँकेचे मॅनेजर जयंत हिरे, सुनील साठे सर यांच्या उपस्थितीत पुरस्कार बहाल करण्यात आला. यावेळी एकूण 30 जणांना वेगवेगळ्या क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या पुरस्कार्थींना पुरस्कार देण्यात आले. कार्यक्रम संपूर्ण पार पाडण्यासाठी साई सोशल स्पोर्ट्स फाउंडेशनचे अध्यक्ष फिरोज खान यांनी आणि त्यांच्या टीमनं प्रयत्न केले. प्रतिनिधी संदीप भगत, NTV news Marathi, Pune.